एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी गौरवोद्गार काढले. मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो. 20व्या वर्षी, 21व्या वर्षी 18 दिवस बदावीच्या जेलमध्ये होतो. जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो असं म्हणत राम मंदिराविषयी त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. ज्यावेळी ढाचा तुटला तेव्हा देखील मी होतो, त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद असल्याचं राम मंदिराविषयी देवेंद्र फडणवीस यांनी आपले गौरवोद्गार काढले आहेत. इतिहास सांगताना आणि आपल्या आठवणी व्यक्त करताना 500 वर्षापासून जो संघर्ष सुरू होता त्याला एक मंजिल मिळाली असल्याचं म्हणत राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे असं म्हटलेलं आहे. राम लोकांच्या मनातून तुम्ही कधीच काढू शकत नसल्याचं म्हणत प्रभू श्रीराम हे मनामनात, रक्तारक्तात, सगळ्यांच्या डोक्यात आहेत. कोणी कितीही प्रयत्न केला तरी देखील ते निघू शकत नसल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. निमंत्रण येवो ना येवो पण राम मंदिर हा जो जो हिंदू आहे त्यांच्यासाठी आनंदाचा सण आहे असं म्हटलंय. आमच्यासाठी राम मंदिर हा विषय राजकारणापलीकडचा आहे. राम मंदिर हा राजकारणाचा निवडणुकीचा विषय नसल्याचं त्यांनी म्हटलं असून गुलामीचं प्रतीक हटवून भारतानं आपली जी संस्कृती आहे ती त्या ठिकाणी स्थापन केली असल्याचं म्हटलं आहे. हा प्रश्न महत्वाचा आहे, पण आता वंदे भारत हा प्रश्न सोडवूया असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं.
नाही, मी एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो. मी 20व्या वर्षी, 21व्या वर्षी 18 दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो. सगळ्या प्रकारची म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो. ज्यावेळेस ढाचा तुटला तिथे देखील मी होतो. त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे, 500 वर्ष संघर्ष चालला आहे, अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या. या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे. आणि म्हणून कारसेवक म्हणून मी मनापासून आनंदित आहे.
टीकाकार किती जरी टीका केला तर हा देशाचाच उत्सव होऊ पाहतोय, कारण लोकांचा तेवढा उत्साह त्याच्यावर.
साहेब, या देशातनं मी तुम्हाला सांगतो, राम लोकांच्या मनातनं तुम्ही काढूच शकत नाही. प्रभू श्रीराम हे आमच्या मनामनात, रक्तारक्तात, सगळ्यांच्या डोक्यात आहेत. त्यामुळे कोणी किती प्रयत्न केला तरी ते निघू शकत नाही. आणि मी तुम्हाला हे सांगून देतो, राम उत्सव हा ऑर्गनाईज करावा लागत नाही, तो उत्स्फूर्तपणे लोक उत्स्फूर्तपणे करतात.
प्रभू श्री रामचंद्र की. एक म्हणजे हे निमंत्रणावरून जो वाद सुरू झालेला आहे, उद्धव ठाकरेंना नाही किंवा इतरांना निवेदन नाही, हा सगळा जो मुद्दा
असं आहे, कोणाला निमंत्रण आहे कोणाला माहीत नाही.
पण आता मी प्रेसमध्ये वाचलं की उद्धवजींनाही गेलं आहे, पवारसाहेबांना गेलं, मला माहीत नाही, खरं खोटं माहीत नाही. आणि मला असं वाटतं, मी पुन्हा सांगतो, निमंत्रण येवो का न येवो, राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, जो जो हिंदू आहे त्याच्याकरता तो आनंदाचा क्षण आहे.
दुसरा मुद्दा, जरांगे पाटील 20 तारखेला जे मुंबईला येणार आहेत तर त्यामुळे काही त्या ठिकाणी मुंबई लॉक होणार असा सगळा जो प्रकार आहे.
असं आहे, हा प्रश्न आपला महत्त्वाचा आहे, पण आज वंदे भारत ट्रेनचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवूया.
त्याची प्रॉपर्टी समजूनच उद्घाटन करताय. आता काल 300-400 जणांना तुम्ही हे दिलेले आहे निमंत्रण, आता कसं बघताय सगळ्याकडे?
मला तर असं वाटतं हा जनतेचा कार्यक्रम आणि शेवटी तिथे देखील साधारण मला जी माहिती आहे 8,000 लोक फक्त पोहोचू शकणार आहेत. त्यामुळे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना निमंत्रण मिळतील, काहींना नाही मिळणार, ते नंतर जातील. त्यामुळे मला असं वाटतं की निमंत्रण वगैरे हे काही मोठा विषय नाही आहे. आपल्या सगळ्यांना जो जो हिंदू आहे, भारतीय संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे, भारतात आमच्याकरता मंदिर हा विषय राजकारणापेक्षा पलीकडे आहे. आम्ही नेहमीच हे सांगितलं आहे की मंदिर हा राजकारणाचा, निवडणुकीचा विषय नाही. शेवटी बाबराचा सेनापती मीर बाकी यांनी जेव्हा राम मंदिर तोडलं त्यावेळी त्यांना हे माहिती होतं की भारताचं मानक म्हणजे प्रभू श्रीराम आहेत, ते आराध्य दैवत आहे. आणि त्यांना हे दाखवायचं होतं की तुमच्या देवालाही आम्ही शिल्लक ठेवत नाही तर तुम्ही कोण आहात. याकरता ती एक <coughs> गुलामीचं प्रतीक म्हणून ते राम मंदिर, ते बाबरी ढाचा त्या ठिकाणी तयार केला होता राम मंदिर तोडून. आणि म्हणून हे केवळ एक मंदिर नाही, मंदिर तर अनेक आहेत. हे मंदिर भारताच्या अस्मितेचं द्योतक आहे. गुलामीचं प्रतीक हटवून भारताने पुन्हा आपलं जे खरं प्रतीक आहे सांस्कृतिक, ते त्या ठिकाणी स्थापित केलं आहे.
आज म्हटल्या की सगळ्या मंदिरांमध्ये जे प्रक्षेपण होणार आहे, जल्लोष होणार, तो कुणाचा खर्च असेल?
बघा, खरं म्हणजे आज आपण आता वंदे भारत ट्रेनवर बोलू आपण, बाकी पण आता तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो. काही लोकांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं दुःख आहे, त्यांना आनंदच नाही आहे. आता काय करायचं आपण? असे लोक असू शकतात. असं आहे, राम मंदिर जे बनत आहे, एक तर राम मंदिर जनतेने पैसा दिला, त्या पैशातनं राम मंदिर बनलं. मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनणार, हे जनतेचं मंदिर आहे, जनतेच्या पैशातनं बनणार. आणि आज ठिकठिकाणी जनता उत्स्फूर्तपणे कार्यक्रम करते. आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम आहे. आता काही लोक अशा लोकांसोबत आहेत की ज्यांनी रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. राम होते का, त्यांचा जन्म झाला होता का, असं विचारणारे लोक होते. काही म्हणायचे की मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता तारीखही सांगितली, मंदिरही बनलं, आता निमंत्रण आहे, यायचं आहे त्यांनी यावं, त्यांनी दर्शन घ्यावं. पण कोणाला जर यांनी दुःख होत असेल, प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा दुःख जर कोणाला होत असेल तर मी आता त्याला काहीच करू शकत नाही. मला त्याचा खेद वाटतो.